नमस्कार, माझे नाव सुप्रिया मोहनराव पाटील. मी सध्या सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया येथे असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करत आहे. मी या क्षेत्रामध्ये गेली 12 वर्ष झाले कार्यरत आहे. माझे पदवीचे शिक्षण मी भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फार्मसी, कोल्हापूर येथून घेतले. हे शिक्षण घेत असताना मला आपल्या साहेबांनी, म्हणजेच डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी शिष्यवृत्ती मिळवून दिली. त्यानंतर माझे पदव्युत्तर शिक्षण मी पूना कॉलेज ऑफ फार्मसी, पुणे येथून घेतले. ते घेत असताना मला आपल्या बाळासाहेबांनी, म्हणजेच डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम साहेबांनी शिष्यवृत्ती मिळवून दिली आणि माझ्या व माझ्या कुटुंबियांना आर्थिक मदत केली. त्याबद्दल त्यांचे लाख लाख धन्यवाद. मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या बाळासाहेबांनी साहेबांचा वारसा खूप प्रेमाने, मोठ्या मनाने आणि खूप कष्टाने पुढे चालवला आहे. त्यासाठी त्यांचे लाख लाख धन्यवाद आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी.